उन्हाळा हंगामातील सिंचनाचे व बिगर सिंचनाचे असे एकत्रित पाण्याचे पहिले आवर्तन 1600 क्युसेकने निळवंडे धरणातून सकाळी 7:30 वाजता प्रवरा नदी पात्रात सोडण्यात आले. हे आवर्तन 25 ते 28 दिवस सुरू राहणार आहे. याबाबत जलसंपदा विभागाकडून मिळालेली माहिती अशी की भंडारदरा निळवंडे लाभक्षेत्रातील मागणीनुसार उन्हाळा हंगामातील शेतीसाठी सिंचनाचे व बिगर सिंचनाचे असे एकत्रित पहिले आवर्तन आज सोमवार 7 एप्रिल 2025 रोजी सकाळी 7:30 वाजता 1600 क्युसेकनं निळवंडे धरणातून प्रवरा नदी पात्रात सोडण्यात आले. हे आवर्तन 25 ते 28 दिवस सुरू राहणार आहे. पाणी सोडतेवेळी भंडारदरा धरणात 6934 दलघपू व निळवंडे धरणात 3333 दलघपू पाणीसाठा शिल्लक आहे. वाढत्या उन्हाची तीव्रतेत या आवर्तनानं दिलासा मिळणार असून लाभक्षेत्रातील गावांना पिण्यासाठी व शेतीसाठी आवर्तनाची नितांत गरज असल्यानं हे आवर्तन सोडल्यानं लाभक्षेत्रात समाधानाचं वातावरण आहे.